लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत 2017-2018 या काळात शासकीय निधीचा मोठा अपहार झाल्याचा प्रकार समोर आलाय. तत्कालीन प्रभारी प्राचार्यांनी खरेदी प्रक्रियेत अनियमितता आणि तंत्रप्रदर्शन स्पर्धेच्या आयोजनावेळी बनावट देयकं सादर करून हा अपहार केल्याचा संशय आहे. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या तक्रारीवरून सातपूर पोलीस ठाण्यात फसवणुकीसह भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सुभाष मारुती कदम असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्या तत्कालीन प्रभारी प्राचार्याचे नाव आहे. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपअधीक्षक वैशाली पाटील यांनी तक्रार दिलेली आहे. सातपूर येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्रात 2017 आणि 23 मार्च ते 30 मार्च 2018 या कालावधीत हा प्रकार घडल्याचं तक्रारीत म्हटलंय. सुभाष कदम यांनी पदाचा गैरवापर करून मनमानी कारभार केल्याचं चौकशीत निष्पन्न झालंय. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेसाठी JEM पोर्टलवरून खरेदी प्रक्रियेदरम्यान मागणी केलेल्या साहित्यांचे पुरवठादार गेटवे सिस्टमचे संचालक रोशन बधान आणि गोकुळ पुरकर यांनी निश्चित झालेल्या निकषानुसार साहित्याचा पुरवठा केलेला नसतानाही त्यांच्याशी संगनमत करून कदम यांनी हे साहित्य केंद्रासाठी घेतले. तसाच प्रकार 2017मध्ये आयोजित तंत्र प्रदर्शन स्पर्धेवेळी घडला. या प्रदर्शनाच्या नियमानुसार आयोजन केले गेले नाही. बनावट देयकं सादर केली गेली. त्यात भोजनासह अन्य देयकांचाही समावेश आहे. या दोनही प्रकारात एकूण 19,50,682 रुपयाच्या शासकीय निधीचा स्वतःच्या फायद्यासाठी दुरुपयोग करण्यात आलेला आहे. शासनाची फसवणूक आणि बनावटीकरण करून शासकीय निधीचा गैरवापर आणि अपहार केल्याचं तक्रारीत म्हटलंय. या प्रकरणी उपअधीक्षक अनिल बिडकर पुढील तपास करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.